नमस्कार, मी Sunil Katare, Raigad Times Maharashtra news digital मीडियामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज तळोजा पोलीस स्टेशनमध्ये आज आपण आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर आमदार प्रशांत ठाकूरसोबत किरीट सोमय्या नेते या ठिकाणी उपस्थित होते. मा मुलुंडमध्ये यांनी आक्षेप घेतल्यानंतर चौदा मस्जिदी तेरा सोळा मस्जिदीवरचे भोंगे उतरवण्यात आलेले आहेत. फॉलोअप घेण्यासाठी याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक ठिकाणी विभागात जाऊन या ठिकाणी या भोंग्यांवर कारवाई करण्यासाठी किरीट सोमय्या सज्ज आहेत. सोबतच आज या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहू शकता अनेक युवक देखील उपस्थित होते. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज तळोजा पोलीस स्टेशनमध्ये आपण आहोत, काय भावना आहे सर? किरीट सोमय्या सर देखील उपस्थित होते, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, अनेक प्रश्नांवर चर्चा झाली, काय भावना आहे?
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हाऊसमध्ये सांगितलं की जे भोंगे लागलेत ते भोंग्यांचा इतर धर्मा इतर धर्मातील लोकांना किंवा इतरत्र आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्रास होऊ नये म्हणून ते भोंगे तुम्ही बंद करा.
हम्म. हम्म.
तर त्या आदेशाचं पालन करताना आमचे भाजपा नेते किरीट सोमय्याजी त्यांच्या समवेत आपले आमदार प्रशांत ठाकूर आज पनवेल तालुक्यातील सर्वत्र पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन अर्ज देत आहेत की जे जे ज्या ज्या ठिकाणी मशिदीवरती भोंगे लागले आहेत मग ते भोंगे उतरवण्याचं काम त्यांना स्पीकर बॉक्स त्यांना अलाव केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्या निदा कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे स्पीकर बॉक्स त्यांना सांगितलेलं आहे, स्पीकर बॉक्स देऊ तुम्ही लावू शकता, पण ते भोंगे तुम्ही उतरवा.
बरोबर,
यासाठी आज किरीट सोमय्याजी आमचे नेते त्यांचा आज दौरा होता, त्यांनी आमचा आमच्या तळोजा पोलीस स्टेशनला भेट दिली आणि सिनियर पी आयशी बोलून घेतलं, त्यांना एक तसं निवेदनसुद्धा दिलेलं आहे.
अगदी. आमदार प्रशांत ठाकूर सर देखील या ठिकाणी उपस्थित होते, कोणकोणत्या इतर मुद्द्यावर देखील चर्चा झाली आज?
इतर तर मुद्दे बघा, जसं आपण खारघरचा मुद्दा बघितला की खारघरला जो कब्रिस्तान आहे, कब्रिस्तान हा हा त्यांच्या क याच्यासाठी दफनभूमी विषय आहे म्हणून मानला जातो, पण तिथे कुठेतरी आपण नमाज पडणं या गोष्टी करणं हे आणि त्याच्यातून इतर लोकांना त्रास होणं.
हम्म, म्हणून वाढला होतो.
आज तुम्ही खारघरचा एवढा मोठा विषय बघितला की खारघरकडे भरपूर ठिकाणी जो आपण रिलायन्स मार्टचा पॉईंट बघितला तिथे इथं नमाज पडायच्या वेळी इतर ट्रॅफिक रस्त्यावर ट्रॅफिक होत असते.
हां,
हाच मुद्दा एक आज आमच्या आमचे जे उपाध्यक्ष आहेत निर्दोष केन यांनी सुद्धा मांडला आज की फेज वनमध्ये जो कब कब्रस्तान बांधलेला आहे, कब्रिस्तानमध्ये सुद्धा मग त्यांनी नमाज चालू केली आहे.
हम्म. अगदी.
त्याच्यामुळं तर क नमाज पडत असताना तर दुसऱ्या दुसऱ्या इतर ठिकाणाच्या लोकांना त्रास होतोय. मग हा
सर, तुम्हाला काय वाटतं, हे कारवाई करणं कितपत महत्वाची आहे आणि केल्यानंतर काय फरक पडणार आहे?
महत्त्वाचं म्हणजे कसं बघा, यातून एक थोडा कुठेतरी एक थोडासा लोकांमध्ये भीतीचं वातावरण दिसतंय.
हम्म, हम्म.
आपण बघाल की अशा ठिकाणी कब्रस्तानच्या बाहेर इतर ठिकाणी तुम्हाला लोक जमवणं, त्याचा मॉब जमवणं, आजूबाजूतील लोका लोकांमध्ये त्याचा एक दहशतीचं वातावरण एक प्रकार निर्माण झाला, अशा तक्रारी देखील आल्या आहेत.
हम्म.
असं मी सांगत नाही, तशी तक्रार लेखी तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये जमा झाल्या आहेत.
बरोबर.
याचसोबत अजून एक मुद्दा यांनी मांडला की ज्या बिल्डिंग्स आहेत, बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बिल्डिंगचे पार्किंग ही गाड्यांच्या पा पार्किंगसाठी गेलेली आहे, पण तिथे कुठेतरी अनधिकृत पत्रा स पत्राचा सेट वगैरे बांधून तिथे मस्जिद चालू करणं, तिथे नमाज म्हणणं.
हम्म. हम्म. अगदी.
बघा, नमाज पडायला तुम्हाला मस्जिद आहेत, स गव्हर्नमेंटनी त्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही नमाज पडा, किती दहा वेळा पडा, की ज्या तुमच्या नियम तुमच्या याच्यामध्ये कुराणमध्ये सांगितलं तेवढं तुम्ही पाळू शकता, पण अशा ठिकाणी बेकायदेशीर तुम्ही नमाज पढून इतरांना त्रास देणं हे कुठेतरी चुकीचं आणि ही गोष्ट थांबली पाहिजे.
हम्म.
यासाठी मी देव राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभि अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच आमचे आता जे नेते आहेत किरीट सोमय्याजी यांनी जो मुद्दा उचलून घेतला आहे त्यासाठी त्यांचा देखील आभार मानतो.
सर, तुमच्या सर काय सांगाल, आज जो मुद्दा या ठिकाणी चर्चेत आहे, भोंग्यांच्या या संदर्भातली कारवाई किती महत्त्वाची आहे, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच भोंग्यांच्या विरोधात जी कारवाई, आता भोंगामुक्त महाराष्ट्र असं अभियानच म्हणायला लागेल. भोंगामुक्त महाराष्ट्र आपल्याला करावंच लागेल. त्याचं रिझन असं, आता बऱ्याच ठिकाणी, आता मी फक्त Taloja phase one phase two पुरतं बोलतोय, पण तळोजा फेज वन फेज टूमध्ये पाहिलं तर अनधिकृत मस्जिदी देखील आहेत. बिल्डिंग परिसरात सो प्रायव्हेट सोसायटीज आहेत, प्रायव्हेट सोसायटीमध्ये मस्जिद उभारण्यात आलेल्या आहेत, त्या पर पूर्णपणे अनधिकृत आहेत. त्याच्या कंप्लेंट्स देखील नागरिकांनी केलेल्या आहेत. परंतु काय मेजॉरिटी पब्लिक मुस्लिम समाजाच्या असल्या कारणानं तिथं तात्काळ ॲक्शन घेता येत नाही. परंतु तिथं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की तिथं असणारा हिंदू हिंदू बांधव असतील किंवा इतर कम्युनिटीची लोकं असतील, त्यांना तिथले फ्लॅट्स कमी भावात विकून जाण्याची वेळ आलेली आहे. तर ती अनधिकृत, आता आमदार साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी जे आपली पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे त्या अनुषंगानं की इथल्या ज्या अनधिकृत मस्जिद आहेत त्या मस्जिदी बंद करण्यात याव्यात. त्याचबरोबर जे भोंगा लाव लावण्यात येतो मस्जिदीवर, ते भोंग्याचं भोंगा उतरवण्यात यावेत. तर हे आपल्याला खरोखरच गरजेचं आहे, कारण की त्यामुळं तिथं असणाऱ्या इतर समाजातील नागरिकांना खूप मोठा त्रास आहे आणि तो त्रास जर थांबवायचा असेल,
सर, एक विचार एक विचार असं वाटतं, पोलीस प्रशासनाकडून या संदर्भातले निर्देशन दिल्यानंतर काय प्रत्युत्तर मिळालेलं आहे? तुम्ही या चर्चेत होता, काय वाटतं?
नाही नाही पोली पोलीस प्रशासन नक्कीच त्याला कॉपरेट करेल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि आत्तापर्यंत पोलीस प्रशासन जे जे आपण त्यांच्याकडे मागणी करतो त्याला कॉपरेट करतात, परंतु काही कायद्याचे अनुबंध आहेत त्याच्यामुळं त्यांना पण तात्काळ ॲक्शन घेणं सोपं नाही. त्यांच्या वरिष्ठांचे त्यांना तसे आदेश देखील यायला पाहिजेत. परंतु जे किरीट सोमय्या साहेबांनी जी आता मागणी केलेली आहे, तसंच आमदार प्रशांत ठाकूर यांनी जी चर्चा केली त्या चर्चेनंतर असं निष्पन्न होतं की वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस प्रशासन देखील त्याच्यावर कारवाई करेल आणि ज्या अनधिकृत मस्जिद आहेत त्या बंद करून मस्जिदीवरचा भोंगा देखील उतरवण्यात येईल अशी आम्ही आशा बाळगतो.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी तळोजा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण आहोत. किरीट सोमय्या असतील, आमदार प्रशांत ठाकूर असतील, यांच्या उपस्थितीनंतर या ठिकाणी मोठा या ठिकाणी बंदोबस्त आणि नवीन विचारधारेला सुरुवात झाली आहे. या सगळ्या भोंगा उतरण्याच्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल सबस्क्राईबला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.